नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. थंडीमध्ये आपले हे जेडचे झाडं आहेत ना, हे सुप्तावस्थेमध्ये जात असतात, म्हणजे हा त्यांचा डॉर्मन्सी पिरियड असतो. तर त्यावेळेस त्यांच्यामध्ये काही नवीन वाढ दिस तुम्हाला दिसणार नाही बघा. त्याच्यासाठी मग आपल्याला काय काळजी घ्यायची की आपले झाडं निदान आपल्याला वाचवायचे या थंडीपासून, तर त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आपण बनवणं बनवतो आहे. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे यांना ऊन भरपूर मिळालं पाहिजे. तर समजा ऊन जर नाही मिळालं ना, तर हे मा तुम्हाला दिसतंय ना या कुंडीतलं झाड, अशा पानामधलं अंतर जास्त झालेलं आहे बघा, त्याला लेगी स्टेम म्हणतात. तर त्याला नेमकं मराठी शब्द मला माहीत नाही बरं का. आणि हे झाड बघा कसं दिसतंय, याचे किती दाट दाट पानं आहेत ना अगदी जवळजवळ. तर हे झाड माझं उन्हात होतं आणि त्या छोट्या कुंडीमधलं झाड आहे ना, ते तिथे थोडीशी सावली जास्त यायची. सकाळचं अगदी थोडंसं ऊन पडून नंतर लगेच सावली येते, तर त्याच्यामुळे ते झाड तसं झालेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला जेडच्या झाडाला चार ते पाच तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवायची कुंडी नेहमी. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट म्हणजे पाणी. पाणी किती द्यायचं जे ह्या झाडाला. आता हे सक्युलंट आहे त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की याला पाणी कमीच लागणार आहे, कारण की जास्त पाण्यामुळं काय होतं, हे पानं कसे पिवळे पडतायत ना, असे पानं पिवळे पडतात आणि गळतात आणि मग त्याच्यामुळं आपलं झाडं आहे ना असं ते खोड दिसतं फक्त, म्हणजे त्याच्या फांद्या आहेत ना अशा रिकाम्या होतात. त्याच्यासाठी जेडला जेव्हा माती सुकल ना वरची तेव्हा पाणी द्यायचं आहे. हे बघा, असं जर ओलं लागलं ना मग बाकीच्या झाडांना देतोय मग चला ह्या कुंडीला पण पाणी द्या, असं अजिबात करायचं नाही. अगदी त्याची माती चेक करूनच जेडला पाणी द्यायचं, कारण की बऱ्याचदा जास्त पाण्यामुळे हे झाडं मरतात. कमी पाण्याने कधी झाड मरणार नाही. ते थोडंसं तुम्हाला असं सुरकुतल्यासारखे त्याचे पानं दिसतील, पण पाणी घातल्यावर ते परत व्यवस्थित होतं काही दिवसात. पण जास्त पाणी झाल्यामुळं त्याच्या मुळ्या कुजून हे झाड मरू शकतं. त्याच्यासाठी जेडच्या झाडाला पाणी एकदम मापात घालायचं. त्याच्यानंतर आता पाहू याला खत काय द्यायचं. आता जेडच्या झाडाला आपल्याला कोणतंही ठोस खत द्यायचं नाही आहे, म्हणजे शेणखत द्यायचं नाही, गांडूळ खत द्यायचं नाही. खताची गरजच नसती, कारण की त्याचा हा विश्रांतीचा काळ आहे. पण एक घरातली आपल्या वस्तू आहे बघा, ही कॉफी. ही कॉफी पावडर आपण ह्या झाडाला आत्ता देऊ शकतो, कारण की त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात नायट्रोजन, कॅल्शियम असतं. त्याच्यामुळं काय होतं, आपलं झाड थोडंसं ॲक्टिव्ह राहतं. झाडं निदान आपलं त्याचे पानं गळणार नाही किंवा आहे तसं निदान आपलं झाड टिकून राहील. आणि जशी थंडी संपल ना त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम फास्ट ग्रोथ दिसू दिसून येईल आणि झाड अगदी मस्त हिरवंगार होऊन नवीन नवीन फुटींनी भरून जाईल. तर अशी ही सहा इंचाची कुंडी, आता सात इंचाची एवढ्या कुंडी एवढ्या साईजपर्यंत काय करायचं, अर्धा चमचा कॉफी पावडर वापरायची. आणि जर तुमची मोठी कुंडी असेल तर पूर्ण एक चमचा कॉफी पावडर तुम्ही द्याल द्याल. आपण पोहे खातो ना तो चमचा असतो ना आपला, तो घ्यायचा.
अशा प्रकारे जर तुम्ही जेडच्या झाडाची काळजी आत्ता घेतली ना तर किती थंडी असू द्या तुमचं जेडचं झाड कधीच खराब होणार नाही. त्या उलट जेव्हा थंडी संपेल, जे पं पंधरा फेब्रुवारीनंतर आपल्याकडे बघा थंडी संपत येते, त्याच्यानंतर तुमची झाड एवढी चांगली ग्रोथ करेल ना की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल अक्षरशः. त्यासाठी तुम्ही आत्ता अशी काळजी घेऊन हे खत नक्की वापरा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you.